वस्त्रोद्योगामुळे इचलकरंजी शहराची ओळख आहे. या शहरात सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर व्हावा, त्यातून वस्त्रोद्योगाचा खर्च कमी येईल आणि उद्योग व्यवसाय अधिक वाढेल. त्यामुळे इचलकरंजीला सोलर सिटी बनवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे यांनी सांगितलं. इचलकरंजी शटललेस फॅब्रिक मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या कार्यालय उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. इचलकरंजीमध्ये प्रामुख्यानं वस्त्रोद्योग आहे. शेती खालोखाल रोजगार देणाऱ्या या व्यवसायातील अडचणी सोडवण्यासाठी शासनाच्या मदतीची गरज आहे. अशा परिस्थितीत राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री सावकारे यांनी गुरुवारी इचलकरंजीत येऊन सूतगिरणी, प्रोसेस, यंत्रमाग यासह वस्त्रोद्योगातील विविध घटकांना भेट देऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. मंत्री सावकारे यांच्या हस्ते गुरुवारी सायंकाळी इचलकरंजी शटललेस फॅब्रिक मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल गोयल यांनी वस्त्रोद्योगाच्या अडचणी मांडल्या. तर माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीच्या वस्त्रोद्योगातील प्रगतीचा आढावा घेताना कामगार, कारखानदार आणि व्यापारी या तिघांच्या समन्वयातून काम होत आहे. आता एक्सपोर्ट सिटी म्हणून इचलकरंजीला ओळख मिळण्यासाठी प्रयत्नशील असून त्यासाठी शासनाच्या मदतीची गरज आहे, असं नमूद केलं. तर खासदार धैर्यशील माने यांनी वस्त्रोद्योगाला चालना देण्यासाठी राज्य आणि केंद्र शासन प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. नामदार सावकारे यांनी वस्त्रोद्योगाच्या समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक असून इचलकरंजीला सोलर सिटी बनवण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलं.
ज्या ज्या समस्या आहेत त्यांनी काही सांगितलेल्या आहे, ते सगळ्या ऐकून काही शासकीय धोरणात बदल करावा लागणार आहे, तो करण्याचा प्रयत्न करू. काही आमच्या डिपार्टमेंटकडनंच काही घोषणा म्हणजे काही चेंज करायचे असेल ते करून काय रिलीफ देता येईल या उद्योगाला, जेणेकरून देश असो की राज्य असो, टेक्स्टाईल डिपार्टमेंट हे सर्वाधिक रोजगार निर्मिती करणारं डिपार्टमेंट आहे शेतीनंतर आणि देशाची अर्थव्यवस्था बळकट करणारं डिपार्टमेंट आहे. तर ते चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे. महाराष्ट्राचा लौकिक जो पूर्वी होता तो पुन्हा या टेक्स्टाईल डिपार्टमेंटच्या माध्यमात जो होता पूर्वीचा तो पुन्हा आणण्याचा प्रयत्न आमचा असेल. जे टेक्निकल इश्यू आहे ते सॉल्व्ह करून एक नवीन सोलरची पॉलिसी खास टेक्स्टाईल डिपार्टमेंटसाठी आणण्याचा प्रयत्न. म्हणजे यंत्रमाग कामगारांसाठी आम्ही काही पेन्शन योजनाही आणतोय त्यांच्यासाठी, आहे काहीतरी ते पण ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहे ते.
शासनाच्या धोरणाचा वस्त्रोद्योगावर मोठा परिणाम होतो. त्यामुळे नामदार सावकारे यांच्या भीतीमुळे काहीतरी सकारात्मक घडेल अशी आशा आहे. यावेळी अशोक स्वामी, राजगोंडा पाटील, चंद्रकांत पाटील, प्रकाश गौड, सुनील पाटील, प्रकाश मोरे, दीपक राशीनकर, विनोद कांकाणी, अनिल डाळ्या, गोरखनाथ सावंत, अनिल देसाई यांच्यासह वस्त्रोद्योगातील विविध संघटनांचे पदाधिकारी आणि जाणकार उपस्थित होते.